जुन्या जालना शहरातील जालना भागामध्ये सहा वर्षाच्या चिमुकलीवर आईच्याच प्रियकराकडून लैंगिक अत्याचार, कदीम पोलिसांनी नराधमाच्या आवळल्या मुसक्या. जालना शहरातील एका सहा वर्षीय चिमुकलीवर तिच्या आईच्याच प्रियकराने लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथील अठ्ठावीस वर्षीय महिला पतीपासून व्यक्त झाली होती. ती जुना जालना भागामध्ये खोली किरायाने घेऊन राहत होती. तिला तीन मुली व एक मुलगा असा परिवार होता. त्यापैकी एक मुलगा व एक मुलगी पतीकडे राहत असून दोन मुली त्याच्याकडे राहत होते. या नराधमाने सहा वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केला आहे. सदर महिला ही साफसफाई व भर भांड्याचे काम करून उदरनिर्वाह भागत होती. अशातच एका हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून काम करणाऱ्या प्रशांत प्रकाश वाडेकर यांची ओळख झाली. तेव्हापासून हे दोघे संगती राहत होते. सदर महिला दुपारी तीनच्या दरम्यान कामानिमित्त घराबाहेर असते, तर वाडेकर हा दिवसभर घरी राहून रात्री सात वाजेनंतर हा हॉटेलमध्ये ड्युटीवर जात होता. शनिवार रोजी दुपारी प्रशांत वाडेकर त्याची प्रेयसी महिला घरी नसताना सहा वर्षे चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केला. या प्रकारामुळे त्या मुल चिमुकलीला भरपूर ताप आला होता व तिला उलट्याही झाल्या होत्या. वाडेकर कामावर गेल्यानंतर त्या मुलीने घडलेला सर्व प्रकार आईला सांगितला व तिने कदीम जालना पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली आहे. पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, ज्ञानदेव नागरे, किशोर वनवे यांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे व पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे.